आजच्या या व्हिडिओ लेसनमध्ये आपण एक्झाम्पल म्हणून कशा पद्धतीने बँकेमध्ये ऑनलाईन सेविंग खातं क्रिएट केलं जातं, म्हणजे बँकेत न जातासुद्धा आपण ऑनलाईन आपल्याकडे इंटरनेटची सुविधा असेल किंवा सायबर कॅफेवर जाऊन आपण स्वतः ऑनलाईन खातं तयार करू शकतो. अर्थात कागदपत्र वगैरे सबमिट करण्यासाठी आपल्याला बँकेत जावंच लागतं, पण जे काही काम आपण तिथे जाऊन संपूर्ण करणार आहे ते आपण घरबसल्या किंवा कॅफेला जाऊनसुद्धा करू शकतो. तर ते कसं केलं जातं आणि एस बी आय बँकेचं इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे. तर त्यासाठी प्रथमतः आपल्याला गुगलवर जायला लागेल आणि गुगल वेबसाईट ओपन केल्यानंतर आपण सर्च करतोय की online S B I account opening, याला सर्च केलं आपण तर या ठिकाणी S B I online account application State Bank of इंडियाला क्लिक करणार. ही बघा वेबसाईट ओपन झालेली आहे. या वेबसाईटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण आताच लगेच ओपन करू शकतो किंवा तुम्ही application download, completed application download application आपल्याला डाउनलोड करता येईल नंतर, म्हणजे प्रिंटआउट काढता येईल त्याची नंतर. पहिल्यांदा हे बघूया अप्लाय नाव. तर इथे त्यांनी सांगितलं आहे कस्टमर इन्फॉर्मेशन सेक्शन आहे हा. याच्यामध्ये जर अर्धवट फॉर्म आपण भरलेला असेल तर इथे क्लिक करा, आपला राहून गेला असेल, आणि आपण जर फ्रेश असाल तर इथून आपण क्लिक करणार, म्हणजे आपण स्टार्ट न्यूवर जाऊ. हे बघा इथे ऑनलाईन संपूर्ण दिलेलं आहे. हे बघा हा व्हिडिओ जो आहे फॉर एक्झाम्पलसाठी आहे. वास्तविक आपण बँकेमध्ये कसं खातं ओपन केलं जातं याचं आपल्याला प्रॅक्टिकल इथे शिकवलं जातं आहे. प्रॅक्टिकल इथे व्हिडिओद्वारे सांगितलं जातं आहे की कशा पद्धतीने आपण हे करू शकतो. तर कस्टमरचा टाईप काय आहे, पब्लिक आहे, स्टाफ आहे, सिनियर सिटीजन आहे, मायनर आहे. समजा पब्लिक. नेम काय आहे, मिस्टर. मी एक नाव लिहितोय काहीतरी. त्यानंतर फादर्स नेम, वडिलांचं नाव इथे लिहायचं आहे, पूर्ण नाव लिहिणार. डेट ऑफ बर्थ लिहिणार आहे आपण. मेल फिमेल इथे आपोआप सिलेक्ट झालं. Indian, mother's maiden name, married आहात, सिंगल आहात, कल्पना नाही आपल्याला, आपल्याला म्हणजे फॉर्म भरण्याला माहीत नाही की आपल्याकडे जे ॲप्लिकेशन आलेलं आहे ती सदर व्यक्ती मॅरिड अनमॅरिड आहे म्हणून तो अननोन करणार. ही मॅरिड व्यक्ती आहे. यू आय डी आहे इथे. करस्पॉन्डिंग ॲड्रेस आहे, आपल्याला करस्पॉन्डिंग ॲड्रेस लिहायचा आहे. फ्लॅट नंबर दोनशे तेवीस, Ganesh apartment, street load, station road, locality किंवा सॉरी लँडमार्क, लँडमार्क आहे शिवाजी स्टॅच्यू, डिस्ट्रिक्ट, आपण इथे डिस्ट्रिक्ट लिहिणार आहे. त्या अगोदर आपण सिलेक्ट, इथे आपण स्टेट निवडतो आहे महाराष्ट्र, सिलेक्ट करणार आपण समजा पुणे, अदर सिटी असेल तर अदर सिटीला पण आपण क्लिक करतो आणि जी सिटी नाही आहे ती सिटी आपण या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ Jalgaon, Jalgaon, pin code, telephone, S T D पण लिहावं लागेल आपल्याला. मोबाईल नंबर, आपण इथे मोबाईल नंबर लिहूया. दोन वेळा हा नंबर लिहायला लागेल आपल्याला. री एंटर मोबाईल नंबर दोनदा लिहावा लागतो हे लक्षात ठेवा. ईमेल असेल तर करस्पॉन्डिंग ॲड्रेस जो आहे तो वरच्या दिल्याप्रमाणेच असेल तर आपण याला यस म्हणायचं का कॉपी होईल इथे. हे बघा सगळं कॉपी झालं आणि मग नंतर आपण या ठिकाणी हा कोड दिलेला लिहायचा आहे आणि प्रोसीडवर क्लिक करतो आहे. ह्याच्यात please enter district in corresponding address, तर आपल्याला आपण इथे डिस्ट्रिक्ट लिहिलेला नाही आहे तर आपल्याला ह्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लिहायला लागेल.
आणि इथे आपल्याला लिहिता येणार नाही कारण हे डीम आहे, तर पहिल्यांदा आपण नो करूया आणि नंतर मग यस करा, म्हणजे इथे लिहिला गेला तो. आलं का आपल्या लक्षात? इथे लिहिता येणार नाही कारण ही इनॅक्टिव्ह आहे, कारण आपण वरचाच ॲड्रेस कॉपी करतो, त्यामुळे इथे नो म्हणायचं आणि नंतर यस म्हटल्यानंतर वरचे जे काही चेंजेस केले असतात ते खाली येतात. Proceed. Mobile number are not matching, please re enter the correct mobile number. Mobile number match नाही झाला. हे बघा, जे काही होतं आहे ना आपल्या प्रॅक्टिकलच्या दरम्यान ते चांगलंच आहे. त्याचं कारण असं की आपल्यालासुद्धा समजेल की कुठे कुठे चुका होतात. Eight two three seven eight two three seven four zero four zero one six seven five पाहिजे, इथे फाईव्ह सेवन लिहिला गेला. हे बघा, इथे सेवन फाईव्ह आहे, इथे सेवन फाईव्ह पाहिजे. Proceed. Please verify the details, enter and click OK button to proceed. आपलं व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि आपण ओके करतो आहे. ओके, तर फार महत्त्वाचं आहे, ओके केल्यानंतर हा T C R N number आपल्याला मिळालेला आहे, टेम्पररी कस्टमर रेफरन्स नंबर. तर हा जो टेम्पररी कस्टमर रेफरन्स नंबर आहे हा तीस दिवसापर्यंत चालेल. A C zero five four four two six one one. मग मी काय करेल, हे मॅटर जे काही आहे अलाउड नाही आहे, तर आपण हा जो नंबर आहे हा नंबर रेफरन्स नंबर आपल्याला या ठिकाणी एका फाईलमध्ये, मी एक फाईल ओपन करतो आहे तात्पुरता आणि त्या फाईलमध्ये तो आपण लिहून घेऊ, कारण हा टी सी आर नंबर आपल्याला पुढे लागतो. तर T C R number A C म्हणजे account zero five five zero five double four. बघूया आपण हे वर्ड ओपन झाल्यानंतर लिहूया तो नंबर ए सी झिरो पाच चार चार दोन झिरो पाच दोन सहा एक एक. तर असा नंबर सेव्ह केलेला आपण ह्या ठिकाणी. Save and proceed. Number आपण बघून घेतला हा नंबर. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी त्यांनी सेकंड याच्यावर आलेलं आपण additional details, religions Hindu, qualification तुमचं ग्रॅज्युएशन आहे, जे काही क्वालिफिकेशन आहे ते निवडायचं. कॅटेगरी तुमची जनरल आहात, ओ बी सी आहात, जनरल आहात. ऑक्युपेशन टाईप काय आहे तुमचा, तर तुम्ही प्रोफेशन आहे, व्यवसाय आहे, बिझनेस इन सर्व्हिस सेक्टर, हे याच्यातली एक कॅटेगरी जी काही असेल तुमची, हाऊसवाईफ असेल, इंजिनिअरिंग असेल, इंजिनिअरिंग निवडा. Employ employer name, designation and profession. Employer name, employer name Designation, designation निवडायचं, मंथली इन्कम काय जे काय असेल ते, असेट अप्रॉक्सिमेट, ॲसेट्स किती, approximate value, nature of business, provide it I T PAN or fill form sixteen uh, for sixty below, I T PAN in capitals, I T PAN in capitals, provide your I T PAN, PAN number इथे आपल्याला इथे लिहावं लागेल. समजा आपल्याकडे I T pan number नसेल तर आपण form sixty oblique sixty one वर जाऊ शकतो. ज्यांच्याकडे पॅन आहे ते पॅन नंबर देतील आणि ज्यांच्याकडे नसेल ते याला क्लिक करतील. आणि ही माहिती जी आहे याच्यामध्ये एक माहिती भरूया आपण काय सांगितलेलं आहे त्यांनी. नेम ऑफ the डिक्लरंट इथे गणेश सुहास कुलकर्णी आलं, फ्लॅट नंबर आलं, सगळं opening of saving account, issue debit card no किंवा यस जे काय असेल, आपल्याला डेबिट कार्ड हवं आहे किंवा नाही. Amount transaction five hundred rupees किंवा one thousand rupees. Are you assessed to the tax? Yes, no, no. Details of document in being produ uh, produced in a support address. या ठिकाणी आपल्याला details of document being produce in a support of address, electricity bill म्हणजे तुम्ही ॲड्रेससाठी कुठलं प्रूफ देणार आहे असं ते विचारत आहे. आपण इलेक्ट्रिसिटी बिल किंवा कॉर्पोरेशनचं आपण जर म्युन्सिपल टॅक्स भरत असू तर त्याचं त्याच्यावर असलेला ॲड्रेस किंवा आपलं आधार कार्ड पण चालेल, आधार कार्डवर पण ॲड्रेस असतो. मी इथे सेव्ह अँड प्रोसीड करतो आहे. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर आपण तिसऱ्या आयडेंटिफिकेशनवर जातो आहे की डिटेल्स ऑफ I D तिसरा आहे, ॲडिशनल डिटेल्स झाले. Details of I D where the address on the I D in the same of the corresponding address in the first page of this form. Select details of I D where the address, election किंवा driving licence, passports with same address किंवा आधार कार्ड मगाशी सांगितल्याप्रमाणे.
समजा तुमचे इलेक्शन I D आहे किंवा ड्रायव्हिंग लायसन आहे, तर आपल्याला नंबर माहीत नसेल समजा, ठीक आहे. इश्यू ॲट बाय माहीत नाही, इश्यू डेट माहीत नाही आपल्याला समजा. Any document of each of the under under noted two columns for the photo identity and proof of the address. म्हणजे फोटो आयडेंटिटीसाठी आणि प्रूफ ऑफ the identity, हे प्रूफ ऑफ the ॲड्रेससाठी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि हे प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी सिलेक्ट करायचं आहे. इतर एनी जर याच्या व्यतिरिक्त जर असेल तर, नसेल तर मग आपण याला क्लिक केलं होतं. साठी वोटर I D number माहीत नाही आपल्याला, नाहीतर वोटर I D number लिहायचा किंवा मग driving licence, Aadhaar card, Aadhaar तर हे पण आहे नंबर. हे प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी आणि प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी इथे तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल हे ॲड्रेस प्रूफसाठी आहे. त्याच्यावर असलेला ग्राहक नंबर, इश्यूड कधी केलं गेलं, इश्यूड डेट आहे आणि कोणी आपल्याला इश्यूड केलं असं आपण या ठिकाणी. Details of other bank in our bank, आपले काही दुसरे खाते आहे का या बँकेमध्ये, कुठल्या ब्रँचमध्ये आहे, कुठलं खातं आहे आणि त्याचा अकाउंट नंबर काय हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी भरता येतील. तर अशा पद्धतीने तिसरा हा जो काही प्रकार आहे, तिसरा फॉर्म जो काही आहे एकूण आयडेंटिफिकेशनसाठी आपल्याला या ठिकाणी भरावा लागतो. सेव्ह अँड प्रोड्यूस म्हणतो, please enter proof of identity number. Identity number आपल्याला या ठिकाणी टाकावे लागतील असं त्याने त्या ठिकाणी कर्सर आणला आहे. आपण समजा याला क्लिक करूया आणि इथे पण तसं विचारतो का बघूया. तर please enter the I D number, I D number तो विचारतो. मला सांगायचं हे आहे की आपण एक डेमो म्हणून हे सगळं काही करत होतो, कशा पद्धतीने ऑनलाईन आपण हे अकाउंट बँकेमध्ये, त्यातल्या त्यात एस बी आय बँकेमध्ये क्रिएट करू शकतो याचा विषयी हा एक्झाम्पल होतं, एक्झाम्पल आहे, हे हा डेमो आहे का, तर त्यामुळे आपण या इथे इथे थांबतो आहे, कारण आपण एक डेमोच्याद्वारे बघितलं काय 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 ते विचारतात. पण तुम्ही ज्यावेळेला खरोखर ओपनिंग कराल एस बी आयमध्ये खातं, त्यावेळेला आपल्याकडे तो नंबर उपलब्ध असेलच आणि इश्यूड बाय वगैरे सगळ्या तारखा असतील. त्यानंतर आपण काय करायचं, सरते शेवटी हे सांगून शेवटी सेव्ह करणार आपण आणि सेव्ह केल्यानंतर मग हे सगळं कस्टमर इन्फॉर्मेशन सेक्शनला जातं आणि मग तुम्हाला ते प्रिंटआउटसुद्धा त्या ठिकाणी मिळू शकतात. आणि ज्यावेळेला तुम्ही हा फॉर्म पूर्ण भराल, तर त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेला बँकेत जाल त्यावेळेला ह्या स्टेप्स पण लक्षात ठेवा. ऑनलाईन ॲप्लिकेशन जर तुम्ही केलं असेल तर तुम्हाला ह्या स्टेप्स पण लक्षात ठेवायला लागतील, ज्याला आपण बँकेत खरोखर ते अकाउंटचे जे प्रिंटआउट केलेले आहेत ऑनलाईन कागदपत्र त्याच्यासोबत काय काय लागेल. पहिल्यांदा download the account opening account by clicking download completion application. नंतर please affix passport size photographs of the first applicant and the second applicant if any, जॉईंटमध्ये असेल तर त्यांचे फोटोग्राफ्स. आणि step three, play please mention place, date and affix your signature the following place in the account opening application. म्हणजे तुमच्या इथे सिग्नेचर्स लागतील, फोटोग्राफ्स लागतील, फोटो लागेल त्या फॉर्मवर. त्यानंतर please get your account opening application customer for K Y C, know your customer, हे सुद्धा तुम्हाला करून घ्यावं लागेल. तर ह्या अशा स सगळ्या स्टेप्स लागतात ज्यावेळेला तुम्ही हा जो फॉर्म आहे हा फॉर्म ज्यावेळेला आपण बँकेत हे करत असतो, घेऊन भरत असतो तेव्हा. तर हा जो काही व्हिडिओ होता हा video online applications S B आयमध्ये कशा पद्धतीने सेव्हिंग अकाउंट इंटरनेटच्या माध्यमातून सायबर कॅफेमध्ये मधून किंवा आपण स्वतः आपल्या घरी जर इंटरनेट कनेक्शन असेल तर आपण कशा पद्धतीने हे करू शकतो याचा हा व्हिडिओ आहे. हा डेमो होता, हा एक फॉर एक्झाम्पल होतं, हे काही ॲक्च्युअल नाही आहे, हे फॉर एक्झाम्पल आहे, तुम्हाला समजावं काय काय करावं लागतं त्यासाठीचा असलेला हा खटाटोप आहे. एक आपण सगळे साक्षर व्हावं, आपण सगळे ऑनलाईन लिटरेट व्हावं, त्यासाठीचा हा माझ्याकडनं हा प्रयत्न आहे. Thank you very much.